तर मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. आता सारंगला तर सावलीच्या गाण्याचं सत्य कळलेलं असतं, पण त्यांनी सावलीला सांगितलेलं नसतं. त्याला डायरेक्टली जगासमोर ते सत्य आणायचं असतं, कारण की असं सांगून तर कुणी ऐकणार नाही. त्याच्यामुळे स्वतःच्या डोळ्यांनी बघितल्यावर बाकीच्या लोकांनाही विश्वास बसेल असं सारंगला करून दाखवायचं असतं. आता फायनली गाण्याचा कार्यक्रमाची तारीख ठरलेली असती. सावली आणि ताराचा मस्तपैकी रियाज झालेला असतो आणि भैरवीचं मात्र हे काही जे सगळं काही सत्य ती लपवून ठेवती, ती तिला वाटत असतं की हे लपवूनच राहणार आहे, पण असं खोटं किती दिवस राहणार आहे. त्यानंतर सारंगनं सगळं काही सिस्टमॅटिक केलेलं असतं. बरेचसे लोक ताराचं गाणं ऐकण्यासाठी आलेले असतात, कारण की सगळ्यांना वाटत असतं की तारा किती छान गाणं म्हणते, पण खरं तर सावलीच गाणं गाते, ताराची फक्त ॲक्टिंग राहते. त्यानंतर तारा जर समोर ॲक्टिंग करत असले तर सावलीला पाठीमागे कुठेतरी एखाद्या ठिकाणी असं लोकांना न दिसावं अशा ठिकाणी राहून सावलीला गाणं म्हणावं लागतं. आता तारा समोर स्टेजवर ॲक्टिंग करत असते, सावली मात्र पाठीमागे गाणं म्हणत असते. पण सारंगनं अशी सिस्टीम करून ठेवलेली असती की जेव्हा सावलीचं गाणं चालू होईल तेव्हा मात्र ते दरवाजे आपोआप लिफ्ट म्हणजेच लिफ्टसारखे साईडला जातील आणि सावली जे गाणं गाते ते अख्ख्या जगाला दिसेल आणि मग सगळ्यांना कळेल की खरं तर ही तारा गाणं गात नाही तर माझी सावली गाणं गाते आणि तिच्या गाण्याचं सत्य फायनली जगासमोर येईल, असा सारंगचा सगळा काही प्लॅन असतो. सावली आणि ताराचं मात्र सावलीचं गाणं चालू होतं, तारा ही ॲक्टिंग करते. भैरवी तर खूप खुश असते की तारा गाण्यासाठी तयार झाली म्हणून. तिला तिचा जे घराण्याचा संगीताचा वारसा तिला समोर न्यायचा होता, त्याच्यामुळे ती तर खूप खुश असती. त्यानंतर जयंती खूप खूप खुश असते, कारण की जयंतीने ताराला गाण्यासाठी तयार केलं म्हणून भैरवी तिला बरेचसे पैसे देणार असते. आता ताराची ॲक्टिंग चालू राहते आणि सावली ही पाठीमागे गाणं म्हणते. सावलीचं गाणं झालं चालू की लगेचच मात्र तो दरवाजा ॲटोमॅटिक खुलतो आणि सगळ्यांच्या समोर येतं की तारा गाणं गात नाही तर सावली गाणं गाते. जेव्हा सा तारा शांत बसते, सावली तर तिच्या गाण्यात इतकी मग्न असते की ती कुठंच बघत नसते, कारण की तिचा आवाजच इतका गोड असतो. त्यानंतर सगळ्यांच्या समोर ते गाण्याचं सत्य येतं, सगळेजण आश्चर्याने उभे राहता, तर सारंग मात्र सावलीला घेऊन समोर येतो. सावलीला तर डायरेक्टली रडायला येत असतं. सारंग म्हणू लागतो, सावली काय गं, इतक्या दिवस तुझ्या गाण्याचं सत्य लपवून ठेवलं, पण जे खरं असतं ना ते जास्त दिवस लपून राहत नाही, ते सगळ्यांसमोर एक दिवस येतं आणि खोट्याचा मात्र पचका होऊन जात असतो. तर सारंग म्हणू लागतो, हे घे तुझ्या आजपर्यंतच्या गाण्याची कमाई, हे जे समोरचे प्रेक्षक दिसतात ना त्यांच्या प्रेमामुळेच तू आज इथे आहे सावली, आणि तू का अशी लपून गाणं म्हणत होती, तुझा आवाज तुला दुसऱ्याला द्यायची काय गरज होती. पण त्यावेळी मग सारंगला असं कळतं की भैरवीच्या दबावाखाली राहून सावली हे सगळं करत होती. त्यावेळी एक चेक असतो, बरेचसे पैसे असते. भैरवीने आतापर्यंत सावलीला जितके पैसे दिले नसतील तितक्या पैशांचा तो चेक असतो. मग सावली मात्र रडत तो चेक हातात घेते. भैरवी मात्र स्टेजवर आल्यावर तिला तर काहीच कळत नसतं आपली आता किती बदनामी होणार आहे.
त्यानंतर तारा तर शांतच असते, कारण की तिला त्या गोष्टी इंटरेस्टच नसतो. तिला फक्त अभिनय, मॉडेलिंग, ॲक्ट्रेस बनायचीच इच्छा असते, त्याच्यामुळे तिला फारसं काही वाटत नाही. पण भैरवीची मात्र तिला तर कळत नसतं आता मी काय करू म्हणून. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, सावली तुझ्या मेहनतीची ही कमाई आहे, दी आता तुझी ही कमाई त्या भैरवी माईंना आणि घे तुझं वचन पाठीमागे. तर सावली मात्र भैरवी माईच्या हातात तो चेक देते. भैरवीचं तर डोकंच काम करत नसतं. तर त्यावेळी सावली भैरवीने मात्र सावली जेव्हा लहान होती तेव्हा तिच्या हातामध्ये ना एक धागा बांधला होता की आजपासून तू मी तुला वचन देते की मी तुझ्या परिवाराची सगळी जिम्मेदारी घेईल आणि तू तुझा आवाज माझ्याकडे गहाण ठेवायचा. तेव्हापासून सावलीने भैरवीला वचन दिलेलं असतं. सावली मात्र चक्क तो हातातला धागाही मात्र भैरवीच्या हातात सोडून देते आणि म्हणू लागते, माई आजपासून मी तुमच्या वचनातून मोकळी झाले आहे, फक्त मला आशीर्वाद द्या की मी पुढेही असंच चांगले कामं करत राहीन. आता त्यावेळी सावली आशीर्वाद घेते. सारंगला खूप अभिमान वाटत असतो की माझी बायको इतकी चांगली आहे. तर सावली रडतच आशीर्वाद घेते आणि तिथं उभे राहते. तर प्रेक्षकांच्या डोळ्याची तर झोपच उडालेली असती. तर त्यावेळी भैरवीला काहीच कळत नसतं. भैरवी रागानं तिथनं निघून जाते. तर मित्रांनो, बघूया येणाऱ्या भागात काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एपिसोड आवडला छान अशी कमेंट करून नक्की सांगा. So bye.